हा हा, टाळी वाजवा, टाळी वाजवा, सगळ्यांनी टाळी वाजवा. काय सांगायचं मंडळी, जगामध्ये अशा काही गोष्टी घडलेल्या असतात. या बघितलं का लहान बबडं आमचं, होट पिळलं तर दूध निघेल, निघेल ना? नाही का बरं? हे सगळ्यात लाडाचं बबडं हे बरं का आमचं हे. कसा बाबळीच्या खोडावर बसल्यासारखा बसलाय. आ मला काय म्हणशील? ए ऐक इकडे काय म्हणायचं? मी तुला म्हणलं ना, तू म्हणायचं. मी म्हणलं ना आव ग मम्मी. काय म्हणशील? ए बाया काय म्हणशील? आव ग मम्मी. आ मम्मी म्हणशील ना? हा काय म्हणशील? ए बाळ्या, त्याला अजून भूक लागली नाही, लय अजून ताणलेलं नाही, काय नाही. असू दे असू दे, लाडाचं बबडं आहे माझं एवढं. काय सांगायचे मंडळी, आता तरी उतर की खाली. महिना झालं बसलाय कसं काय बाबळीच्या खोडा बसल्यासारखा बसलाय. जनाबाईनं सांगावं, डोईचा पदर आला खांद्यावरी भरल्या बाजारी जाईन. आतापर्यंत लाडाचं बबडा असल्यामुळे लई इधर झाले. खालीच बस बाळा, खालीच बस. डोईचा पदर आला खांद्यावरी भरल्या बाजारी जाईन, हातामध्ये टाळ खांद्यावरी विना माझे मना कोण करी. पंढरीच्या पेठे मांडली ये पाल, मनगटावरी तेल घाला. जनाबाईने काय सांगावं, डोईचा पदर. आताच्या किती महिला डोईचा पदर घेतात हो? किती महिलांच्या डोळ्यात पदर आहे डोक्यावरती? आहे का पदर? जनाबाईनं सांगावं देवाला शिव्या दिवाय माय तुझ्या कार्ट्या तुझी ही रान रणकी देवाने शिवाय दिला. पहिलं पूर्वीच्या महिला कशा असायच्या? बाहेर जसं कपाळाला कुंकू असायच्या, डोक्यावरती पदर असायचा, इथून तिथून नऊवारी साडी असायची, सहावारी साडी असायची. आता नऊवारी गेली, सहावारी आली, सहावारी बी गेली, आता ते आले गाऊन. काय आले? गाऊन. मला आजपर्यंत कुठल्या कंपनीनं गाऊनची कंपनीने काढला अजून मला सापडलं नाही. पण पूर्वीच्या महिला भल्या पहाटे उठायच्या, जात्यावर दळण दळायच्या, दारामध्ये सडा सारण करायच्या आणि काय म्हणायच्या? आव सुंदर माझे जाते गर फिरते बहुत,
सुंदर माझे जाते गे फिरते बहुत.
ए सुंदर माझे जाते गर फिरते बहुत,
सुंदर माझे जाते गे फिरते बहुत.
ए ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बाळ विठ्ठला,
ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला.
ए ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बाळ विठ्ठला,
ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा
ये रे बाळ विठ्ठला,
रे बा विठ्ठला.
ये रे बाळ विठ्ठला,
रे बा
ये रे बाळ विठ्ठला, तू ये रे बाळ विठ्ठला.
कौतुके तू ये रे बा.
एवढं जनाबाई करून तेवढे भागलेले नाही. महिलांनी कसं असावं? डोक्यावरती पदर असावा. आता किती महिलांच्या डोक्यावर पदर आहे हो? कपाळाला कुंकू कसा लाल जडत कुंकू असायचा, आठ आठ दिवस कपाळाचं कुंकू जात नव्हतं. आता आव कुंकवाल्या गेल्या आणि टिकल्यावाल्या आल्या, बाथरूमची बिथाड सवासिनी झाल्या. आता या कुंकाची जागा कोणी घेतली? टिकल्यांनी. टिकली तर नो हजबंड गॅरंटी. अरे ते बरं आहे, टिकली तर टिकली, नाहीतर म्हणून प्रत्येकीने डोक्यावरती पदर असावा, कपाळाला कसं लाल जरद कुंकू असावं, भल्या पहाटे उठावं, सडा सारवण करावा. इकडे सूर्य उगवलेला असतो, सूर्य उगवून येत असतो. आव सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर, आडवा डोंगर दिसला तयाला माझा नमस्कार. अग ग ग ग गयो गयो काय मी करू वारे देवा कोणाला सांगू. अग ग ग ग ग गयो गयो चावला रे विंचू, चावला रे विंचू. काम क्रोध विंचू चावला, तम घाम अंगासी आला, त्याने माझा प्राण चालिला, सर्वांगाचा बाळ झाला. हा विंचू केवढा असतो? विंचू केवढा असतो? एवढूड असतो. पण एवढा मोठा भांबड्याच्या तांबड्या माणूस जर विंचावला पाहिला तर अगा यो तीन ताड उडी मारतो. का? विंचू विषारी आहे. काय विंचू विषारी आहे. पण विषारी विंचू असतो तरी माणसं सोडतात का हो जावं? मला सांगा, जर विंचवाला पालीने पाहिलं तर पाल विंचवाला खाल्ल्याशिवाय, आणि पालीला जर कोंबडीनं पाहिलं तर कोंबडी पालीला खाल्ल्याशिवाय, आणि जर कोंबडीला बिगर माळकऱ्यांनी बघितलं तर
राहत नाही, राहत नाही.
रोगाने मेलेली म्हणणार नाही, सोमवार म्हणणार नाही, महाशिवरात्र म्हणणार नाही, सर सटम. म्हणून काय सांगते, लोईचा पदराला खांद्यावर जनाबाईने सांगावं. मला सांगावं महिला मंडळ, आपापला नवऱ्याचं आपण जेवण करतात, नवरा जेवल्याशिवाय कुणी जेवत नाही असं हातवर करा बरं महिलातलं सांगा ना कोणी. आपला नवरा कामावर जाऊन आलाय, जेवलाय नाही काय, जेवलाय का नाही का जेवलाय झोपपर्यंत. पण पूर्वीच्या महिला कसं असायचं माहितीये ना, नवरा जर ते पाण्याचा घोट घेत नाही तोपर्यंत जेवण अन्नाचा घास खात नाही तोपर्यंत महिला पाण्याचा घोट सुद्धा घेत नव्हती. पण आता शिळ्या पाक्या आदळून मोकळ्या. काय झालं? शिळ्या पाक्या. म्हणून काय आत्ताच्या महिलांमुळे सांगते, अरे दादला नको ग बाई, मला
नको ग बाई, नवरा नको.
दादला नको का म्हणते माहितीये का? मला पंढरपूरला जाऊन येताना मी पांडुरंगाचा फोटो आणला. काय झालं? येताना पांडुरंगाचा फोटो आणला. आओ मोडकाची घर आणि तुटकाची छप्पर. पण काय सांगायचं मंडळी, आओ देवाला देव घरे
बाई
नको ग बाई,
नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
मला नवरा नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
नको ग बाई, मला
आंबाड्याची भाजी, कोंड्याची भाकर. माता एवढ्या माता भगिनी बसलेल्या आहेत, आमच्या माता भगिनी बसलेल्या आहेत. मला सांगा कोंड्याच्या भाकरी किती जण खात्यात, किती मी खाल्ली असेल सांगा बरं. कोंड्याची भाकरी, कोंड्याची भाकरी खाल्ली काय? आंबाड्याची भाजी आता चपात्या चपात्या खायला शिकलेल्या सगळ्या, कशाला कोंड्याच्या भाकरी खात्याला हो? हा आहे का कोंडा? कोंडाची भाकरी कशाला म्हणतात माहिती आहे ना? आपण भात भरडलं ना आणि त्या भाताचा कोंडा आपण ज्यावेळेस भात पकडतो आणि त्या सुपाला जो कोंडा येतो ना चिकटून, त्याची भाकरी खाऊन बघा. महिला मंडळ एक नाव घेऊ का? नाव मला आठवले जरा, घेऊ का नाव? ए पुरीनं तुम्हाला लिहून घ्या, एक उपयोगाला येईल. हांड्या भांड सात त्याच्यावर भात, भातावर तूप, तुपासारखा रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला वेडा, चंद्रभागेला रंगीत नावा, ढोलकेवाले चला आपलं घर दावा. पाटेच्या पारी कोंबडं कुकत, पाटेच्या पारी कोंबडं कुकत, आमच्या ढोलकेवाल्याला बघून कुत्रं भुकत. नाही वाजवताना ते बाहेर पळून जातो, भुकत ते लांबच राहिला. गुलाबाचं फुल बाका बाका उकललं, गुलाबाचं फुल आमच्या टाळकऱ्याला डुकरांनी ढकललो, डुकरांनी. हा एक पोरीनो लिहून घ्या बरं का, एक नाव घेतो मी आता. अजिबात तुम्ही पण लिहून घ्या, मोठं नाव सांगतो. घेऊ का? छोटं घेऊ का मोठं घेऊ? छोटं घेऊ, मोठं घेऊ? बर. बे एके बे, बे दुनी चार, आठवड्याचे वार सात, वारामध्ये रविवार. रविवार कोणाचा? खंडोबाचा. खंडोबाची जेजुरी, जेजुरी गडाला नऊ लाख पायरी, नऊ लाख पायरीच्या वर कडेपठार, कडेपठारच्या खाली खोल दरी, दरीमध्ये जंगल, जंगलामध्ये वाघ हत्ती, पुढे दिसली बत्ती, बत्तीचं ज्योत, ज्योतीचं किरण, किरण कोणाचं? सूर्याचं, सूर्याची बहीण पृथ्वी, पृथ्वी तरंगते आकाशात.
आकाशात दिसला इंद्रधनुष्य, इंद्रधनुष्य सप्तरंग, सात रंगावर आठवण आले गुलाबी. गुलाबी रंगाचं गुल-, गुलाबी रंग घ्यायला गेलो, गुलाबाचं फुल घेतलं, चांदीचं ताट, चांदीच्या ताटात सोन्याची वाटी, सोन्याच्या वाटीत खडी साखरेचा खडा लिहिला, सौभाग्याचा चोडा सौभाग्याचा लिहिला. खटपट बसायला आली, फटफट फटफटही बसायला आली, गाई पुढे लागलं, वाई वाईला म्हणतात धान्याचं कोठार. बसायला आली, मोटार मोटार दिसलं, शिरवळ पुढे लागलं, शिर पुढे दिसलं हिरवळ, पुढे दिसलं शिरवळ, शिरवळ घेतल्यानंतर बसले चल्ला, पुढे दिसला देवगिरी किल्ला, देवगिरी किल्ला बघता बघता पैसे गेले सरून बसली रेल्वे. रेल्वे चालली होती नदीच्या पुलावरून, नदीच्या पुलाखाली चरत होती गाई, गाईचं काढलं दूध, कप भरले तीनशे साठ. किती भरले? कप भरले तीनशे साठ. पीटी मास्तर जाऊ का आता, सोडा माझी वाट. अय दादला नको ग बाई, नको ग बाई, नको ग बाई. ए, ओ का नवरा नको म्हणते? आंबाड्याची भाजी, कोंड्याची भाकर, वर तेलाची धार नाही. त्या माणसात जावं, सुरतीचे मोती गुळगाव सोने राज्यात बाबाचे लेणे नाही. काय सांगायचं मंडळी, जरी आपण कुठं बाहेर गेलो, चांगलं चुंगलं लग्न असायचं, एखाद्या आईबाईचं लुगडं मागून आणलं घातली, या मोठ्याची लाज राखली. काय सांगायचं मंडळी, लावीला जागे सुरतीचे मोती गुळगाव सोने बाबाच्या राज्यात लेणे नाही. एका जनार्दनी समरस झाले, एका जनार्दनी समरस झाले, तो रसच येथे नाही. तो रस कुठला? अहो ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ए ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
हॅलो हॅलो
ए माऊली तुकाराम, माऊली तुकाराम. सर्वांनी टाळी वाजवून म्हणा, ए माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, ए ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. हो, या भगवंताचा रस आज आपल्याला या ठिकाणी महाशिवरात्र आहे. एटा काय झालं?